हॅलो.
हा.
हा बाबूराव, कुठे आहे?
हा, घरी आहे ना.
घरी का? बरं या ना मग इकडं कट्ट्यावर.
कशाला?
या बा, काम होतं थोडंसं माझं तुमच्याकडे.
बरं, आलो, चला.
हा या मग, तुम्हाला थोडीशी आनंदाची बातमी पण द्यायची आहे.
हो का?
हो या मग, लवकर या.
बरं बरं, आलो.
हा कट्ट्यावर या बरं का.
हो हो.
हा या, चला.
चालतंय.
ठेवू का?
हो. आयला काय आनंदाची बातमी असेल बा, गेल्यावर समजेल. चला.
आला बाबूराव आला. या या, बसा बसा. अहो बाबूराव, तुम्हाला सांगू का एक?
हा. काय?
कुठून सुरुवात करा असं झालंय मला.
करा कुठून या आता काय.
कुठून नाही करू का?
हा.
बिंदास.
बिंदास करा.
बरं ऐका, फोटो कसा वाटला मग तुम्हाला?
हा.
फोटो चांगला वाटला का?
कोण आहे हो?
तुमची गर्लफ्रेंड
हा
होणारी.
होणारी?
हा.
बाप लय भारी हो.
भारी ना? आला का तुमचं दिल भरलं का?
हा
मन भरलं का मन?
हो बापरे.
परत एकदा पाहून घ्या मन भरून.
चालेल, लय सुपर आहे हो.
हा मग मी उघड मोकळं बोलते नाही का?
हा हा हा.
हा मग आता तुमचं हिच्यासोबत टाका भरून द्यायचा आहे ना, चुम्मा चुम्मा.
म्हणजे?
प्रेमपत्र पाहिजे का?
अच्छा, म्हणजे <laughs>
हा ते एका दोन दिवसासाठी प्रेम, तुम्हाला जेवढे दिवस ठेवता येईल तेवढे दिवस असं.
काय बोलता?
हा.
ही आपल्याला पटेल?
मग हो.
मिळेल? हा मग चालेल ना हो. वय
द्या मग मला थोडेफार पैसे.
पैसे?
हा मग फुकट येते काय पोर? पटून द्यायचं म्हटल्यावर मग पैसे लागता ना थोडेफार काय ना.
बरोबर बरोबर.
मग मी का नुसतं असंच.
हा नाही नाही बरोबर.
मग समजून घ्या ना.
तुम्हाला हा तुम्हाला थोडा खर्च मिळायला पाहिजे ना.
मग मला तर पण पोटा पाण्याचा विषय ना.
बरोबर, तुम्हाला तिला
मग द्यायचंय, तिला इम्प्रेस करायचंय, तिला कपडे घेऊन द्यायचे, मग तिला खाऊ पिऊ घालावं लागेल चांगलं, तर ते आपल्याकडे येईन, मग माझ्याकडून मग तुमच्याकडे पाठवून मी.
हो असं आहे असं आहे का?
हा.
किती द्यावं लागतं?
काय नाही, चाळीस एक हजार द्या.
एवढे?
हा मग पो अहो, पोर आहे.
हा
मग पोर आहे पोर.
बरोबर.
मग
थोडे कमी करा ना.
बरं जाऊ द्या, पस्तीस हजार द्या, मोकळं व्हा.
नाही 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 एवढे नका हो.
अहो अजून कुठंच नाही लिकेज आहे, म्हणजे अजून कुठंच नाही आहे.
हा हा
तसं ते दोन लाख घ्यायला पाहिजे, पण तुम्हाला चाळीसच बोलली मी.
लय चिकनी खाऊ.
तेच सांगते मग तुम्हाला आता गर्लफ्रेंडच पाहिजे म्हटलं, आता तुमचं काय करणार आहे बघा बा. डबल पाहिली का नाही?
बरे हा.
द्या मग चाळीस हजार.
मग तीस तीस घ्या ना.
तुम्हाला शेवट पस्तीस, तुमचंही राहू द्या माझंही चाळीस राहू द्या, पस्तीस हजार देऊन टाका. झिकझिक नका करू बाबूराव.
मग काम होईल ना?
शंभर टक्के. हा शंभर टक्के धरा.
हं, केव्हा भेटेल ती?
दोन दिवसात.
दोन दिवसात काम होईल का?
हा, दोन तीन दिवसात. म्हणजे मला थोडं पटू तर द्या पहिले तिला, मग माझ्या पट्ट्यात घ्यावं लागेल, मग तुमच्याकडे येईल ना ती.
हो
अशी थोडी लगेच येऊ उचलली आणि आणली लगेच.
हो नाही, बरोबर.
मग जिम्मेदारीचं काम राहतं ते. उगाच पैसे एवढे पैसे घेतले की तुमच्याकडून पस्तीस हजार.
हो. बरोबर.
हा टाका.
ठीक आहे.
हा टाकले.
आले?
आले आले आले. हा
बरं, आपल्या दोघांमध्येच राहू द्या बरं का.
हा ती चालेल मग.
हा
हं? परत एकदा पाहून घ्या हीच आहे, हा हं.
हा मला फोटो सेंड करा.
नाही फोटो लगेच कस काय?
हा बरोबर.
हा जा मग तुम्ही का बसता.
हा, पण मग मला फोन करा केव्हा ये.
हा हा चालेल चालेल, फोन करते मी तुम्हाला.
हा परवा ना, परवा फिक्स आहे ना?
पण मग माहिती का, एक मिनिट ऐका, वाटलं तर अजून लागू शकता पैसे.
हा
हा पहिलेच शब्द टाकून दिलेला बरा,
काम उद्या ना माझं.
काम होईलच. पण जर पैसे लागले तर परत तुम्ही उभं राहायचं.
बरं चालतंय सर. हो, एवढी सुंदर पोरगी भेटणार आहे का मला?
हा हा मग तेच.
माझं वय काय?
जा मग, या मग बाबूराव.
चालेल, करा जुगाड तुम्ही. हा चल.
हो मी जुगाड चालू ठेवते.
चालेल. शांताबाईने लयच भारी काम केलं बा. एवढी भारी चिकनी पोरगी. जाऊ दे, उधळून टाकू हिच्यावर थोडेफार पैसे. आयुष्याची मजा तर घेतली पाहिजे ना. चला, शांताने भारी काम केलं बा.
हॅलो बाबूराव, कुठे आहे?
हा हा घरी ना.
बरं पोर आली.
हा कुठे?
हा खिशात घालून ठेवली. अहो काय बाबूराव,
म्हणजे कुठे भेटेल बा असं?
आई इकडे धक्क्यावर या.
धक्का?
हा ते मोठं लिंबाचं झाड नाही का, हा इकडे धक्क्यावर या लवकर.
हा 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 लगेच येतो, लगेच येतो.
हा या लवकर या.
अहो तिचीच वाट पाहू राहिलो मी.
हा ठेवा लवकर, या लवकर.
बरोबर.
हा नाही तर जाईल लवकर निघू ना पोरगी.
नाही नाही लगेच येतो.
हा या लवकर ठेवा.
आईला पस्तीस हजार दिले.
हम्म आले का?
कुठे कुठे
ते तिकडे उभी दिसली का?
ती आहे का?
हा ती बघ रे, बघून घे पहिलेच.
अरे
हा बाबूराव.
जबरदस्त फिगर आहे हो.
हा मग ते सांगते ना, बघून घे.
बाप बाप, एवढी कवळी पोरगी.
हा हा मग
काय नशीब खुललं माझं.
ती ना आता बावीस वर्षाची.
भावीच
हा बावीस वर्षाची.
लय मोठं काम केलं हो तुम्ही. बरं चला मग, चला.
बाबूराव थांबा, चालले लगेच, पोर पाहिले नाही तोंड पाहिलं लगेच चालले उचकून.
हा हा
बरं ऐका एक मिनिट, ते मला तुम्ही पैसे दिले होते ना पस्तीस हजार, ते मला ना घरात अडचण आली, मी टाकले खर्चून, आणि ती पोर आजच भेटली नेमकी.
हा हो हो. अरे बाप, मग आता
हा आता मग आता पुढचं बघा ना तुम्ही काय करायचं. थोडंसं टाका बा, वीस एक हजार रुपये टाका बा, अजून तिला द्यावं लागतील ना.
तिला काहीच दिले नाही काय?
अहो रुपये नाही दिला तिला अजून. तिला वीस एक हजार तर द्यावं लागेल का नाही?
अरे
मग मी हाय स्पष्ट बोलते, तुम्हाला माहिती आहे ना.
तुम्ही एवढे पस्तीस खर्च करून टाकले काय?
अहो मग खर्च काय करता मग आता?
बरं जाऊ दे.
टाका वीस हजार टाका पटकन.
एक नंबर आहे बरं का.
हा मग एकच नंबर आहे, तेच सांगते तुम्हाला.
चायला
वीस हजार टाका. हां हां
मनीषा ना? अरे शांताबाई.
शांताबाई ना हो, तुम्ही कुठल्या कुठं कोणाला आले का?
हा हा
हा आले आले, वीस हजार आले.
बरं चला.
हा चला काय
तिला टाका ना आता, जातो ना घेऊन.
तिला टाका नाही, तुम्ही आता घरी जा.
मग?
आता मी तिच्याकडे जाते.
हा
तुमच्याविषयी अजून तिच्यासोबत काहीच बोललेली नाही.
हो झालं.
हा नाही, आजच भेट झाली ना माझी, मग कसं काय लगेच बोलणार या गोष्टी? आता दोन एक दिवस अजून थांबा.
अरे बा असं.
हा
हो एवढा दमदारला जाईल का?
आता दाखवली ना समोर तिचे का नाही?
हा समोर दाखव. हो
मग खोटं बोलते का काही शांता?
बरोबर.
मग तुम्हाला तेच सांगते, जा मग तुम्ही आता घरी, मी जाते तिच्याकडं.
हो पण लवकर करा बा, मला दम धरत नाही हो.
तुम्ही टेन्शन घेऊ नका हो,
लय मूड घालवला हो तुम्ही.
तुम्ही टेन्शन घेऊ नका हो बाबूराव.
पण दोन दिवसानंतर एकदम फायनल काम झालं पाहिजे.
हा फायनलच होईल.
मी थांबणार नाही. हा सगळे पैसे वापिस गेल बरं.
शक लागले तर अजून करू आपण, पैसे देसाल थोडेफार अजून.
मग काय तुम्ही पैसे पैसे नका करू, मला पहिले माझं काम झालं पाहिजे.
परवाला एक मिनिट ऐका, एक बाबूराव कशाला टेन्शन घेता?
होईल ना आता काम झाल्यावर पैसे आता.
हा होईल. बर पैसे बिशे नाही, अजून पैसे लागतील थोडेफार मला.
हा मी थांबलो, खूप थांबलो. अहो माझं काम होऊ द्या ना.
मी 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 तुम्हाला तुमच्या ताब्यात दिली का पोरगी, मग मला पैसे देऊन टाकसा.
हा मग देईल मी. हो देऊन दोन पाच देऊन टाक.
दोन पाच नाही, वीस हजार घेऊन वीस हजार.
अजून बरं घ्या, आपण माझ्या ताब्यात द्या मला.
हा मग मग वीस हजार मला.
हा
हा चला चला बाई, गेला एकदाच हा बाबूराव.
चायला, आजच आजच काम झालं असतं ना लय मजा आली असती. पण चायला ही शांताबाई बी ना काय काम करते काय माहिती.
हॅलो बाबूराव, काम झालंय तुमचं, या मग लवकर.
हा हॅलो. हा
आपलं अहो तुमचं काम झालं, या लवकर.
म्हणजे आली का पोरगी?
हा
मग घेऊन जाऊ ना आज?
हा हा घेऊन जा.
नक्की ना?
हा या ना लवकर, लय चा चौकशा भाऊ तुम्हाला, या लवकर.
बरं आलो आलो. हा लगेच आलो.
ठेवा,
झालो उच्च आईला. कुठे कुठे?
बस पहिले, बस ना बाबूराव.
हा आता बसायला टाइम नाही ना, बाबूराव पार येऊन गेला ना.
आओ बाबूराव बसा पाच मिनिटं.
नाही ना दाखवा तिला. आणि मला ना पटकन व्यवस्था बी केली मी
ती तिकडे गाडीत बसेल, तुम्ही बसा पहिले.
गाडीत.
हा बसा.
माझी गाडी आहे ना, माझ्या गाडीत टाकून येतो ना.
तुमच्याच गाडीत यायचं आहे, रस्त्यावर पुढं बदली करू ना, रस्त्यावर बदली करू असं.
हा बरं बरं हा चालतंय.
हा मग काय, मला द्या ना मग आता परत थोडेफार.
हं. माझं काम उद्या ना.
अहो विश्वास ठेवा, मी उभे औषध केलं नाही बरं का तुमच्यासाठी, एवढं झटली मी खरंच. द्या भाऊ अजून वीस हजार मारा.
यायला खरंच बाय तुम्ही लय लालची आहे हो.
हा मारा, मग विश्वास ठेवा, तेच सांगते तुम्हाला. असं
एवढे नाही लागत पैसे, तुम्ही लय जास्ती घेतले माहिती आहे का?
हा वीस हजार मग हा ठेवा.
मग लय जास्ती घेतले तुम्ही. जाऊ दे आता, झालं गेलं ते. बरं जाऊ का गाडीत मग आता?
हम्म. अहो बाबूराव बसा एक मिनिट, ती पोरगी आहे ना कॅन्सल झाली, आता ही दुसरी पोरगी गाडीत म्हणून ती पोरगी कॅन्सल झाली, ही दुसरी पोरगी.
नाही नाही काय गाडीमध्ये
हा हे बघा फोटो बघायचा का तुम्हाला? हे बघा.
ती ती का बरं कॅन्सल झाली?
अहो तिच्यापेक्षा ही चांगली आहे. हे बघा कशी वाटली, चांगली आहे ना?
अहो ही ही माझ्या बायकोचा फोटो आहे हा.
अहो काय बोलताय, अहो नीट बघा बाबूराव.
अहो काय येडापणा करता तुम्ही, माय बायको ही.
अहो तुमची बायको कसं करायन बरं?
काय डोक्याला शीन आहे हो तुमचा.
अहो तुमची बायको नाही.
करता का?
हा हो बाबूराव बघा ना पोरगी बघा,
अहो ही माय बायको आहे ना हो, तुम्ही काय तमाशा केला?
तुमची बायको आहे ना?
हा
हा तुमच्या बायकोला जाऊन सांगू का असे उद्योग करतो म्हणून बाबूराव?
काय?
हा असे उद्योग करतो बाबूराव. जाऊ का सांगू तुमच्या बायकोला जाऊन सांगू? ते सगळे पैसे आहे ना तुमच्या बायकोला दिले मी, रुपया रुपया काढून तुमच्याकडून, समजलं का? ध्यानावर राय बाबूराव. बायकांवर उडवतो काय? किती पैसे उडवले रे आतापर्यंत तू?
अहो अहो नाही, आता काय बोलावं, तुम्ही लय गोळ केला हो.
किती पैसे उडवले आतापर्यंत बायकांवर? हम्म घोळ केला मी? मी लय उत अतिउत्तम काम केलेलं आहे तुमच्या बायकोला साथ देऊन, समजलं का? याच्या त्याच्यावर पैसे उधळतात काय? हा तुमच्या बायकोला सगळं माहिती होतं, आलं का लक्षात?
हम्म.
म्हणून तुमच्या बायकोने माझी साथ धरली. मला सांगितलं का बाबूरावकडे लक्ष दे, त्याचे काय धंगडे सगळं पोटातून काढून घे आणि जेवढे पैसे काढता येईल तेवढे काढूनच घे आणि माझ्याकडे पाठव सगळे पैसे. आत्तापर्यंत तुम्ही एवढ्या बायांवर पैसे उधळवले काय? हा लाज वाटली पाहिजे बाबूराव तुम्हाला. हा वय राहिलं का तुमचं? हम्म
चूक झाली माझी.
घरी जा आता, चांबडा काढून चांगले चमचम बसणार आहे तुम्हाला. घरी जा, पाटील तेल लावून चांगलं, बर का?
हो
हा आता हे उद्योग करू नका, तुमच्या बायकोला सगळं माहिती झालंय.
हो.
हे असे उद्योग बंद करा बर का. असे उद्योग करणं चांगलं नाही, संसाराकडे लक्ष द्या. ती तुमची बायको माय माऊली बिचारी, हा ती किती प्रेम करते, किती कष्ट करते, राब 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 तुमच्या संसारासाठी राबते. तुम्ही असे उदा मादा पैसा उडवता तिकडे तिकडं, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. हम्म जा आता घरी नालायक.
ही माझी मैत्रीण होती म्हणून मी ना तिचा संसार वाचवायचा प्रयत्न केला. या बाबूरावला चांगली आदळ घडवली. आता हा त्या वाटेला जायला नाही पाहिजे ही अपेक्षा तर आहे माझीवाली. कोणाचाही संसार चांगला व्हावा हीच अपेक्षा आहे नाही का? चला जाऊ द्या घरी. काम काम करावं लागलं हे सगळं.